नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, आपल्या लाडक्या बहिणीच्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. आपण आहे ना काही महत्त्वाच्या घरातल्या गोष्टीविषयी चर्चा करूयात. जसं की या धकाधकीच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी जशा अपायकारक आहे तशाच उपयुक्तही आहेत, हे सगळ्यांनाच माहीत आहे, बरोबर ना? पण तरी म्हणजे त्याच्याविषयी आपण म्हणजे किती आपल्याला आपण ज्या वस्तू वापरतो त्या वस्तूविषयी आपल्याला किती माहिती राहते नाही. एक्झाम्पल, मलाच मागच्या आठवड्यामध्ये मी एक व्हिडिओ टाकला फ्रीजचा, काही झालेलं नव्हतं मित्रांनो, पण तरीही माहीत नसल्यामुळे मला दीड हजार रुपये लागले. माहीत आहे दीड हजार रुपये का? कारण फ्रीज जे ठेवलेला होता, ज्या ठिकाणी फ्रीजचं बोर्ड आहे त्या ठिकाणी जागा किंचितशी, ज्या साईडला फ्रीजचं डोअर राहते त्या साईडला असं हे होतं, त्या साईडचा भाग असा झुकता होता. आता त्या गोष्टीला झालं तीन चार वर्षे ते तसंच होता आणि लावणारवाल्याने नाही सांगितलं आणि आपल्यालाही नाही माहितीच नाही, तर काय आहे, आहे तसं आहे, आहे तसं आहे. पण काय झालं मग, तीन वर्षापासून खूप त्रास होत होता. त्याच्यात जेवढं भाजीचं ठेवलं दोन तीन दिवसात सडायला सुरुवात व्हायची. दूध ठेवलं तर त्या वरच्या झाकणावर पाणी संगळायचं, दुधाच्या गंजाच्या ते झाकण ठेवलेलं त्याच्यावर कोणतंही आपण हे ठेवलं भाजीचं काही कुठ त्याच्यावर भरपूर पाणी जमा व्हायचं. जे खालचा टप आहे भाजीचा, ज्याच्यात आपण सगळ्या भाज्या ठेवतो सगळ्यात खालचा, त्याच्यात ज्या भाजी राहिल्या त्याच्या आतमध्ये पाणी संगळून राहायचं. सगळे स्पॉटवरून पाणी आहे ना थेंब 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 गळणं चालू राहायचं. आणि मग हे प्रकार वाढता वाढता दारातून खूप सारं पाणी निघणं चालू झालं. बरं, दारातूनच नाही, मागे जे पाणी साचते, जे बर्फाचं पाणी साचते, मागचा जो टप राहतो आपल्या फ्रीजचा, ते टप दोन तीन तासामध्ये भरून पाणी वाहणं चालू होत होतं. एवढा मोठा प्रॉब्लेम. बर्फ तर मग बिलकुल जमा नाही व्हायचं, फ्रीज मामूली नाहीच्या बरोबरीला थंडी राहायची, त्याच्यातली कोणतीही वस्तू वापरण्यायोग्य नव्हत्या. जे काय त्याच्यात सुखे मेवे बाहेर तर या रूमचं जुनं बांधकाम असल्यामुळे मग त्याच्यामध्ये थोडं सेफ राहते, बाबा आपल्याला लागते त्यावेळेस आपल्याला वापरता येते, महागाची वस्तू आहे तर सेफ ठेवू. जेवढे ठेवले होते काही लक्षात नाही आले, सगळेच्या सगळे कुजून गेले ते पाव पाण्याच्या आणि पूर्ण खत खराब झाले.
आणि भाजीचं वेळेवर येत नसल्या म्हणल्यावर मग माझी फजिती पण व्हायची. प्रत्येक वेळा मार्केटमध्ये जाणं शक्य नाही, एकच वेळा भाजीचं आणून ठेवणंही शक्य नाही बिना फ्रीजच्याने. वेळेवर एक तर कोणती वस्तू खायलाही नाही मिळायची आणि मिळायची नाही, दारातही पटकन नाही यायचं. मग काय नाही विलाजानं मला त्याला बोलवावं लागलं आणि माहीतच नाही पडत होतं जे काय म्हणजे मोबाईलमधून बघून बघून जो छोटा हे राहतो पाईप, त्याच्या समजा कचरा गेला किंवा मग त्याचं जे मळ साचून ब्लॉक जर झाला तर मग ते हे केलं म्हणजे इकडला प्रॉब्लेम सॉल्व्ह होते, असं व्हिडिओवर बरंच सांगितलं. जी समस्या दिसत होती त्या संबंधितचे व्हिडिओ बघून मी ते सर्च करायचे. ते करून बघितलं, कुठल्या याचा काही असर नाही. तर मग त्या मुलाला बोलवलं आणि लावून घेतलं. नवीन जो डोरचा जो ब रबर राहतो, साडेनऊशेचा रबर है मैम बोले, और हमारा चार्जेस टोटल साढ़े तेरह सौ रुपये आपके बनेंगे. ठीक आहे बाबा, काय आहे कर बाबा. केलं. मित्रांनो, दोनच दिवस, फक्त दोनच दिवस, पण बोलता बोलता त्या मुलाच्या तोंडून हे निघून गेलं की ये जो है आपका फ्रिज का ये इस तरीके से है, इसलिए ये प्रॉब्लम हो गई मैम, अब नहीं होगा. त्याला मी म्हणत आहे अब नहीं होगा म्हणजे अभी तो वैसेच है, अब कैसे है? नहीं नहीं, अब कैसे ये है ना जो रबर है वो पहले से ऑलरेडी आपने ये किया हो और वो धीरे धीरे फिर उसकी ये जो टाइट रहने की पावर वो प्रेशर के वजह से होगा, ये नया है, नया क्वालिटी का है, अब नहीं होगा. ओके ठीक है भैया, कोई बात नहीं. काय झालं मित्रांनो, तो गेला आणि तिसऱ्याच रोजपासून तोच प्रॉब्लेम चालू झाला आणि नवीन रबर पूर्णपणे फुललेला, दरवाजा पण लागायचा नाही. तर मला त्या याच्यामध्ये पहिले तर त्याला मी सरळ केलं. सरळ करण्यापेक्षा जो भाग डोअरकडला झुकता होता त्याला थोडे थोडे किंचितसे त्याच्या खाली एक फरशीचे तुकडे ठेवले, जेणेकरून त्याचा भाग असा उंचावेल. आणि ते झाल्यानंतर जो रबर फुललेला होता, जे दार नव्हतं लागत, आणि एका व्हिडिओमध्ये मी बघितलेलं होतं का ते इलेक्ट्रिकच्या यानं त्याला त्या रबराला सॉफ्ट करत होता आणि त्याने ते रिक्स सांगितले होते की आप संभल के करना. मग मी विचार केला का मी कशाला इलेक्ट्रिकच्या याने मी रबराला सॉफ्ट करू, मी एक चांगलं भांडभर खळखळतं उकळतं पाणी घेतलं मित्रांनो आणि त्या रबरावर टाकून दिलं. तर मी म्हटलं तशी माझी फ्रीज खराब झाली तशी माझी फ्रीज खराब होणार आहे, चल मीच करते. आणि ग्लास ग्लास ग्लासभर पाणी घेऊन हळूहळू हळूहळू त्या रबरावर सोडत गेली दाराच्या. आणि रात्रभर मी फ्रीजला लॉक करून ठेवून दिलं. जाऊ दे म्हटलं, जे होईन ते होईन, आता मला याच्यात काही करायचं नाही. मित्रांनो खरं सांगते तुम्हाला, दुसऱ्या रोजपासून माझा एकही प्रॉब्लेम बॅलन्स नाही राहिला. आता तुम्हाला ते दाखवते मी. एवढं आहे का ते थोडे थोडे तर मी काढले, पण आता मला तुम्हाला ते सांगणं होतं म्हणून मी ते सांगितलं. आणि कधीतरी मग त्या याचा मी व्हिडिओ हे केला ज्या प्रकारे हे बघा, लॉक पण केलेलं होता, ही चाबी लॉक करून रात्रभर ठेवलेलं होतं आणि हे असल्यामुळे हे नाही. तर आता मी तुम्हाला हे बघा, हे बघा चांगल्या रीतीनं ओपन होते आणि फिट्ट बसते. आणि हे बघा कुठलंही पाणी नाही, कुठलंही पाणी नाही, पूर्णपणे सोकलेलं आहे. आणि हे बघा हा रबरही चांगला फुललेला होता, हे बघा फुल पूर्ण फुललेला होता. ह्या रबरात मी पाणी टाकून ते रबर सॉफ्ट होऊन तो पण फिट्ट बसला. आणि अशा रीतीने मी माझ्या फ्रीजला घरच्या घरीच थोडं डोकं चालवून व्यवस्थित केलं तिची तिला. म्हणजे हीच जो प्रॉब्लेम अगोदरच्या याला मला दीड हजार रुपये लागले ते मी सेकंड वेळे एक रुपया नाही लावला मित्रांनो. ही आहे फ्रीजचे हे. आणि याच्यामुळे हे नुकसान एकतर भाजीचं, दुसरं दुधाचं. एकदा दूध गरम करून तापून थंड झाल्या म्हणजे आपण फ्रीजमध्ये ठेवतो, ते काय होते फ्रीज न वापर नसल्यामुळे त्या गंजाला सकाळी सायंकाळी सकाळी सायंकाळी दूध तापासाठी ठेवावं लागत होतं. म्हणजे एक तर गॅस पण जात होता आणि ते भांडं एवढं, कारण का जे दूध लागलेलं राहायचं ते जळायचं, त्याच्यामुळे त्याला घासण्यास साफ करण्यामध्ये भरपूर वेळ जात होता. अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी आहे का ज्या गोष्टीमुळे आपल्या आजची जरी हानिकारक असलं तरी त्याच्यापासून फायदा होते, हे आपल्याला सांगायचं होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. नमस्कार, जय भीम.